श्री स्वामी समर्थ. माझ्या Swami Mauli या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या सेवा कराव्यात याबद्दल माहिती बघणार आहोत. आज चैत्रपौर्णिमा हनुमान जयंती आहे. भगवान श्री सत्यनारायण व श्री महालक्ष्मी मातेच्या पूजन व सेवेचा दिवस. आज पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ झाली आहे व उद्या उत्तर रात्री पाच वाजून पंचवीस मिनिटांनी समाप्त होत आहे. या कालावधीत ही सेवा करा व श्री महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव घ्या. तिचा अखंड आशीर्वाद मिळतो. कर्ज झाले असेल तर ते लवकर फिटते. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला ही सेवा नक्की करा. यामुळे श्री महालक्ष्मी मातेचा व श्री सत्यनारायणांचा आशीर्वाद तुम्हाला अखंड लाभेल. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी घरच्या घरी प्रदोषकाळी म्हणजे सूर्यास्तापूर्वीची व नंतरची पंचेचाळीस मिनिटे म्हणजे प्रदोषकाळ असतो. श्री सत्यनारायण पूजन तसेच अगोदरच देव्हाऱ्यात शास्त्रोक्त पूजन करून स्थापित केलेले श्रीयंत्र व कुबेरयंत्र पूजन करावे. किमान सोळा वेळेस श्रीसूक्त पठण करावे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बेलाच्या झाडाखाली बसून उत्तर दिशेकडे तोंड करून श्रीसूक्त सोळा वेळेस पठण केले असे करता आले तर ते अतिपुण्यदायी असते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बेलाच्या झाडाखाली बसून सोळा वेळा श्रीसूक्त नक्की पठण करा. जर बेलाच्या झाडाखाली बसून पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही घरी सोळा वेळा श्रीसूक्त पठण करा. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्रावरती अभिषेक आणि कुंकुमार्चन करावे. प्रथम श्रीसूक्ताने अभिषेक करून घ्यावा. नंतर श्रीयंत्रावरती श्री ललिता सहस्त्रनाम पठण व श्रीसूक्त पठण करत कुंकुमार्चन करावे. श्री कुबेर यंत्र असेल तर तुम्ही श्री कुबेर गायत्री मंत्र पठण करत श्री कुबेर यंत्र पूजन करावे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ, गीतेचा पंधरावा अध्याय, श्री व्यंकटेश स्तोत्र यांचे वाचन व एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र जप करावा. प्रदोष काळातच श्री सत्यनारायण पूजन करावे. इतर सेवा पौर्णिमेच्या पुण्यकाळात कराव्यात. घरातील सर्व सदस्यांनी मिळून वेळेप्रमाणे दिलेल्या सेवेपैकी थोडी थोडी सेवा केली तरी चालते. सत्यनारायण पूजन करताना श्रीयंत्र व श्री कुबेर यंत्र, रुद्रयंत्र चौरंगावर मांडावे. या सेवेने लक्ष्मीप्राप्ती, आयुरारोग्य व वास्तूत शुभता निर्माण होते. ही सेवा करणारा मनुष्य आयुष्यात कधीही कर्जबाजारी होत नाही. त्याच्या घरी अष्टप्रकारची शुभलक्ष्मी कायम निवास करून असते. आज सांगितलेल्या सेवा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरी नक्की करा. श्री स्वामी समर्थ.